नमस्कार, मी Veena, Vinas kitchen cooking with लवमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज मी माझ्या किचनमध्ये बनवणार आहे पाणीपुरी रेसिपी. गाडीवर मिळते अगदी त्याच चवीची आज मी ही पाणीपुरी बनवणार आहे. त्यासाठी आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर पाणीपुरी बनवण्याकरता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये पंधरा ते वीस हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. आता यामध्ये निवडून स्वच्छ धुतलेली एक जुडी कोथिंबीर घालायची आहे. आता या हिरवी मिरची व कोथिंबीरीला मिक्सरमध्ये पाणी न घालता छान बारीक वाटून घ्यायचं आहे. तर आता पाणी न घालता थोडं जाडसर वाटण तयार करून घेतलेलं आहे. आता यामध्ये थोडं पाणी घालून याला आणखी थोडं बारीक वाटून घ्यायचं आहे. आता आपले हे मिरची व कोथिंबीरीचं वाटण तयार झालेलं आहे. तर आता याच भांड्यामध्ये एक जुडी पुदिन्याची पाने निवडून छान धुवून यामध्ये घातलेली आहे. आता यालासुद्धा आपल्याला थोडं पाणी घालून बारीक वाटून घ्यायचं आहे. आता हे थोडं वाटून झाल्यावर आणखी यामध्ये आपल्याला पुदिन्याचे पाने घालून ते सुद्धा छान बारीक वाटून घ्यायचे आहे. आता हे वाटण आपल्याला एका पातेल्यात काढून घ्यायचं आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी घालून ते सुद्धा वाटण यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला हवं तेवढं पाणी आपण घालू शकतो. आता यामध्ये मी चार ग्लास पाणी घातलेलं आहे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. त्यानंतर एक चम्मच जलजिरा पावडर घालायचा आहे. त्यानंतर अर्धा चम्मच यामध्ये निंबूसत्व घालायचं आहे. आता यामध्ये आपल्याला मिरची व कोथिंबीरीचं वाटण घालायचं आहे. जेवढं आपल्याला तिखट पाणी लागते तेवढंच आपल्याला मिरची व कोथिंबीरीचं वाटण घालायचं आहे. जर हे थोडं फिक्कं वाटत असेल तर यामध्ये आणखी हे वाटण ॲड केलं तरी चालेल. संपूर्ण वाटण आपल्याला यामध्ये घालायचं नाही. आता हे पाणी थोडं घट्ट वाटत आहे तर यामध्ये आणखी थोडं पाणी घालायचं आहे. आता याला सतत अशा प्रकारे मिक्स करत राहायचं आहे, जेणेकरून मिरची व कोथिंबीरीचं वाटण संपूर्ण पाण्यामध्ये मिक्स होईल. आता हे छान मिक्स झालेलं आहे. आता हे पाणीपुरीचं पाणी तयार झालेलं आहे. पाणीपुरीमध्ये स्टफ करण्यासाठी बटाट्याचं स्टफिंग तयार करून घेऊया. त्यासाठी मी मीडियम साईजचे चार ते पाच बटाटे उकळून घेतलेले आहे व त्याला अशा प्रकारे चम्मचच्या साहाय्याने मॅश करून घ्यायचं आहे. आता यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचं आहे. त्यानंतर अर्धा चम्मच तिखट यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर एक चम्मच काळं मीठ यामध्ये घालायचं आहे व भरपूर असा बारीक चिरलेली कांद्याची पात यामध्ये घालायची आहे. त्यानंतर यामध्ये उकळवून घेतलेले चणे घालायचे आहे. चणे रात्रभर पाण्यात भिजवल्यानंतर त्याला कुकरला एक शिट्टी काढून शिजवून घ्यायचं आहे. आता हे सर्व साहित्य अशा प्रकारे मिक्स करायचं आहे. जर तुमच्याकडे कांद्याची पात अवेलेबल नसेल तर यामध्ये बारीक चिरलेला कांदासुद्धा घालू शकता.
तर आता आपलं हे पाणीपुरीसाठी लागणारं पाणी व स्टफिंग तयार झालेलं आहे. चिंचेची चटणीचा व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यावर जाऊन तुम्ही चेक करू शकता. तर पुऱ्या ह्या बाजारातून विकत आणलेल्या आहे. तर आता आपले हे पाणीपुरीचं संपूर्ण साहित्य तयार झालेलं आहे व थोडे चणेसुद्धा मी या ठिकाणी घेतलेले आहे. आता आपण पाणीपुरी सर्व करूया. त्यासाठी मी एक पुरी घेतलेली आहे, त्यामध्ये हे बटाट्याचं आपल्याला स्टफिंग भरायचं आहे. आता यामध्ये चिंचेचं गोड पाणी घालायचं आहे. जेवढं आपल्याला गोड हवं तेवढं आपण हे पाणी घालू शकतो. आता यामध्ये पुदिन्याचं जे आपण तिखट पाणी बनवलेलं होतं ते घालायचं आहे व थोडासा कांदा यावर घालायचा आहे. तर खाण्याकरता तयार आहे आपली ही पाणीपुरी. पुरीला आपल्याला असंच खायचं आहे. तर मस्त अशी आपली पाणीपुरी तयार झालेली आहे. तुम्हीसुद्धा अशा प्रकारची पाणीपुरी नक्की ट्राय करून बघा. तर अमरावतीमध्ये मिळणारी अशा प्रकारच्या पाणीपुरीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा व व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.